नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत. आज आपण मॅजिकल मॅथ्समध्ये addition of consecutive odd number म्हणजेच क्रमवार विषम संख्यांची बेरीज करणार आहोत. क्रमवार म्हणजे एकामागोमाग एक येणार आहे, कॉन्झिक्युटिव्ह म्हणजेच क्रमवार, एकामागोमाग एक येणार आहे, अशा विषम संख्यांची बेरीज करणार आहोत. मग यासाठी आपल्याला नियम काय फॉलो करावा लागतो? पुन्हा एकदा नियम तोच आहे जो आपण समसंख्यांसाठी केलेला आहे, फक्त थोडाफार फरक आपण इथे करणार आहोत. नियम आहे, प्रथम दिलेल्या संख्या मोजणे आणि नंतर आलेल्या संख्येचा फक्त वर्ग करायचं. आलेल्या संख्येचा वर्ग केला की आपल्याला त्या संख्यांची आपल्याला बेरीज मिळते. आपण एक उदाहरण बघूया. 1 अधिक 3 अधिक 5 ह्या तीनही संख्या क्रमवार विषम संख्या आहेत. 1 3 5. आता एकूण एक संख्या किती आहेत? एकूण संख्या आहेत 3, म्हणून मी इथे लिहिणार 3 आणि 3चा वर्ग करणार. 3चा वर्ग केल्यावर तो येतं 9. मग ही 9 ही ते 3 संख्यांची बेरीज आहे. ही आपल्याला सोप्या पद्धतीने आपल्याला मांडता येते बेरीज. अशाच प्रकारे आपण 1 3 5 7 क्रमवार आहेत ह्या सर्व. एकूण संख्या आहेत पुन्हा एकदा 4. मग 4चा वर्ग केला की आपल्याला उत्तर मिळतं 16. बेरीज करून बघा, आपल्याला उत्तर बेरीज 16च मिळते. पुन्हा एकदा आपण पुढचं उदाहरण घेऊया, तिसरं. 1 3 5 7 9. एकूण संख्या आहेत 1 2 3 4 5. मग 5चा वर्ग, अशा प्रकारे आपल्याला 5चा वर्ग 25 मिळतं. चौथं उत्तर आपण बघणार आहोत. 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11. एकूण संख्या आहेत 1 2 3 4 5 6. मग 6चा वर्ग, 6चा वर्ग 36. आणि आता आपण शेवटचं उदाहरण आपण बघणार आहोत. 1 3 5 7 9 11 13, ज्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. सो कमेंटमध्ये ह्याचं उत्तर काय असेल ते सांगा. आणि असेच नवनवीन मॅजिकल मॅथ्समध्ये व्हिडिओ बघण्यासाठी माझं यूट्यूब चॅनल uday'smathsclassesला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. Thank you.